हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज तीस डिसेंबरला आलेली आहे मार्गशीर्ष अमावस्या. तर या मार्गशीर्ष अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. तर त्यामध्ये मार्गशीर्ष अमावस्या म्हणजेच सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्व दिलं जातं. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात साजरी केली जाणारी ही मार्गशीर्ष अमावस्या हिला आगाहन अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपण पूर्वजांची सेवा ही अवश्य करायला हवी. पण जर आपल्याला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पूर्वजांची सेवा करणं शक्य नसेल तर आपण सोमवती अमावस्येला तरी पूर्वजांची सेवा ही अवश्य करावी. ज्या घरामध्ये पितृदोष नसतो त्या घराची भरभरून प्रगती होत असते, पण आपले पूर्वज हे आपल्यावरती नाराज असतील तर त्या घराची प्रगतीही खुंटत जाते. त्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात आणि म्हणूनच आपल्याला आज सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे पितृ हे तृप्त होतील, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील, घरातील प्रखर पितृदोष हा दूर होऊन वर्षभर आर्थिक भरभराट होईल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने घरातील दारिद्र्य गरिबीही नष्ट होईल. तर आज संध्याकाळी पितरांसाठी दिवा कुठे लावायचा आहे आणि कोणत्या वेळेत लावायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अमावस्येच्या दिवशी आपण पूर्वजांची पूजा करतो आणि त्यामुळे आपल्या पूर्वजांना स्वातंत्र्य मिळतं. तसेच या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान केल्याने प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर ते साडेनऊ वाजेपर्यंत हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य हे राहत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, घरामध्ये कधी कधी भरपूर पैसा येतो पण पितृदोष असल्यामुळे घरामध्ये तो पैसा टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं पैसा हा खर्च होत जातो. तसेच त्या घरामध्ये कधीही सुख शांती समृद्धी नांदत नाही. सकाळ संध्याकाळ वादविवाद क्लेश भांडणं होत असतात, त्या घरामध्ये सतत आजारपण असतो, त्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करतात किंवा त्या घरामध्ये अपत्य प्राप्ती होत नाही.
आणि जरी अपत्यप्राप्ती झाली तरीही ते मूल असं असतं, जे बाळ असतं तर ते अपंग निघतं किंवा काहीतरी दोष त्या बाळामध्ये असतात. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर या पितृदोषामुळे तुमच्या घरामध्ये घडत असतात आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी पितरांसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. तर तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला थोडंसं गव्हाचं क-, कणिक मळायचं आहे. कणकेमध्ये मीठ अजिबात घालू नका, थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. म्हणजेच चार वाती त्या दिव्यामध्ये आपल्याला लावायच्या आहेत. आता चौमुखी दिवा कसा बनवतात हे प्रत्येकाला माहितीच आहे. चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. त्यानंतर चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचा आहे. त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही थोडासा अळणी भात बनवू शकता, मीठ न घातलेला थोडासा भात बनवायचा आणि त्या भातावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. जसं तुम्हाला शक्य असेल तसा दिवा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर जे तुम्ही पूजेसाठी तेल वापरता देवघरामध्ये ते तेल तुम्हाला यामध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळे तीळ थोडेसे टाकायचं आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक ग्लास भरून पाण्याचा घ्यायचा आहे. एक धूप असेल तर धूप घ्यायचा आहे, धूप नसेल तर अगरबत्ती घ्या. त्यानंतर आपल्याला हे दिवा आणि पाणी आणि दोन अगरबत्ती घेऊन घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि तिथेही तुम्हाला पाणी सुद्धा ठेवायचं आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकात पृथ्वीवरती आपल्याला भेटायला येत असतात आणि ते सगळीकडे पाहत असतात की त्यांच्यासाठी कोण सेवा करतो, कोण त्यांची आठवण काढतो. तर ज्या घरामध्ये असे उपाय आणि सेवा केल्या जातात त्या घरामध्ये पितृ प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने त्या घरामध्ये सर्व काही सुरळीत होत असतं. तर हा दिवा लावला की तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. जर तुमच्या पूर्वजांचं तुम्हाला नाव माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यांची क्षमा याचना करायची आहे. तुमचं काही चुकलं असेल तर तशी तुम्हाला माफी मागायची आहे. घरातील सर्व सदस्यांनी या दिव्याला म्हणजे दक्षिण दिशेला जाऊन सर्वांनी नमस्कार करायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला दर्शन करायचं आहे. हा दिवा जर तुम्ही सायंकाळी लावला तर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तो चालू राहील एवढं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता रात्रभर तुम्ही हा दिवा जो आहे तर तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, पाणी उजलायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तांदूळ पण तिथेच तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे मुंग्या, पक्ष, कीटक जे आहेत तर ते खाऊन जातील. पाणी तुळशीला न घालता इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा म्हटली जाते आणि या दिशेला आपण जर हा दिवा लावला तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. तर असा एक दिवा पितरांसाठी तुम्हाला आज संध्याकाळी अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर आज सोमवती अमावस्या आहे. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठीचा हा दिवस आहे. तर या दिवशी तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये दोन वातींची म्हणून एक जोडवात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि या तांदळावरती हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली लावायचा आहे. या दिवशी आपण तिथे जर दिवा लावला तर भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. बेलाच्या झाडापाशी हा दिवा लावल्यानंतर तिथे बसून आपल्याला महामृत्युंजय मंत्र हा जप करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळेला करा, नसेल तर अकरा किंवा एकवीस वेळेला केला तरीही चालेल. महामृत्युंजय जप केल्यामुळे आपल्यावरती कोणतेही वाईट संकट जे आहे तर ते येत नाही, अकाली मृत्यूची भीती आपल्याला राहत नाही. आता जर तुमच्या घराच्या जवळ बेलाचं झाड नसेल तर तुम्ही हा दिवा महादेवांच्या मंदिरात सुद्धा लावू शकता. जर मंदिरामध्ये सुद्धा जर तुम्हाला हा दिवा लावणं शक्य नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल आणि तिथेच बसून तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप हा तुम्ही करू शकता. आजच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप तुम्हाला एक वेळेला का होईना अवश्य करायचा आहे. या दिवशी या मंत्राचं पठण करण्याला खूप महत्व आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे दोन दिवे आहेत तर ते संध्याकाळी अवश्य लावायचं आहे. तसेच तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुळशीला हरिप्रिया म्हटलं जातं आणि या दिवशी तुळशीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं, म्हणून तुळशीजवळ सुद्धा एक दिवा तुम्ही नक्की लावा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.